c24taas या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पोलीस बांधवांना नेवासा तालुक्यामध्ये शुक्रवारी ईद मिलाद आणि सर्वत्र गणेश विसर्जनाच्या शनिवारी असा 2 दिवस बंदोबस्त असल्यामुळे गणरायांचे विसर्जन करता येणार नाही. त्यामुळे 4 दिवस अगोदरच पोलीस बांधवांनी भक्तिमय वातावरणात गणरायांना निरोप दिलाय. गणेश स्थापनेच्या 7व्या दिवशी आपल्या लाडक्या दैवत असणाऱ्या श्री गणेशाची पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या हस्ते आरती करून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत उत्साहात बँड पथकासह सवाद्य अशी श्री गणेश विसर्जन मिरवणूक काढून बँड बाजाच्या ठेक्यावर ताल धरत नेवासा पोलीस ठाण्याचे कर्मचारी यावेळी थिरकले आहेत. नेवासा येथील पोलीस स्टेशनच्या प्रांगणामधील श्री दत्तात्रय मंदिरामधील श्री गणेशाची स्थापना सुमित करंजकर यांच्या हस्ते करण्यात आली होती. 5व्या दिवशी पोलीस उपनिरीक्षक श्रद्धा वैद्य यांच्या हस्ते सत्यनारायण महापूजा झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. एरवी प्रत्येक सण उत्सवामध्ये तसेच गणेश उत्सवामध्ये देखील 24 तास ऑन ड्युटी असणारे पोलीस कर्मचारी हे आपले कुटुंब विसरून गणेश भक्तांचं रक्षण करत असतात. त्यामुळे त्यांना कुटुंबासोबत उत्सव साजरा करता येत नाही. मात्र नेवासा पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी 7व्या दिवशी विसर्जनाच्या वेळी भक्तिगीतांवरती मनमुराद असा ठेका धरला आणि उत्सवाचा आनंद लुटला. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील इथे श्री गणेशाची स्थापना करण्यात आली होती आणि 10व्या दिवशी पोलिसांना सर्वत्र बंदोबस्त असल्यामुळे 7व्या दिवशीच पोलीस ठाण्यामधील गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. बँड पथकासह सवाद्य शहरामधनं मिरवणूक काढण्यात आली. श्री गणपती घाटावरील प्रवरा नदी पात्रामध्ये गणपतींचं विसर्जन करण्यात आलं. यावेळी मिरवणुकीमध्ये पोलीस निरीक्षक महेश पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार, पोलीस उपनिरीक्षक मनोज अहिरे तसेच पोलीस उपनिरीक्षक विकास पाटील, पोलीस उपनिरीक्षक शैलेंद्र ससाणे, पोलीस कर्मचारी नागरगोजे, राजू काळे, अरुण गांगुर्डे, किरण गायकवाड, अनिल बडे, बुलाके, संजय माने, आंधळे, अशोक लिपणे तसेच किरण पवार, काळोखे, वाघमोडे, अविनाश वैद्य, अतुल शेळके, भारत बोडके, अंबादास ससाने, सुमित करंजकर, अमोल कर्डिले, श्रीनाथ गवळी, संतोष राठोड तसेच दिलीप घोळवे, वासुदेव डमाळे, अमोल डमाळे तसेच नारायण डमाळे, गणेश फाटक, दत्ता नायक, दत्ता नारायण तसेच समीर शेख, राहुल गायकवाड, राहुल खंडागळे, अंबादास जाधव, नारायण कुटे, संदीप बर्डे, वाल्मिक वाघ, लक्ष्मण आंधळे, महिला पोलीस भारती पवार, सुषमा जाधव, वर्षा कांबळे, गीता पवार, वर्षा गरड आदी कर्मचारी या ठिकाणी सहभागी झाले होते. शंकर नाबदे, c24 taas, Nevasa.
आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच c24 taas या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.